नुकताच निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. आता लाडक्या बहिणींना रिटर्न गिफ्ट देण्याची सरकारची तयारी झालेली आहे. या तारखेपासून 2100 रुपये मिळणार. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. आता लाडक्या बहिणींसाठीचा पुढचा 2100 रुपयाचा हप्ता कधी मिळणार ते आपण या आर्टिकलच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्यापर्यंत या बातम्या पोहोचणे खूप गरजेचं असतं. निवडणुकीच्या अगोदर आणि निवडणुकीच्या नंतर राजकारणी लोक काय म्हणतात हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. तर चला मग बघूया आजची काय माहिती आहे. तर लक्षात घ्या, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाल्यावर काही दिवसांतच निकालही लागला आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या बंपर विजयात सिंहाचा वाटा उचलणाऱ्या लाडक्या बहिणींना सरकारने रिटर्न गिफ्ट देण्याची तयारी सुरू झालेली आहे. निवडणुकीच्या जाहीरनाम्यात जाहीर केल्याप्रमाणे महायुती आता लाडकी बहीण योजनेनुसार प्रत्येकी 1500 रुपयेवरून आता 2100 रुपये देणार आहेत. मग महाराष्ट्र निवडणुकीत भाजपाचा विजयाचा थेट फायदा राज्यातील महिलांना होणार असून आता तुम्हालाही लाडकी बहीण योजनेत जास्त पैसे मिळतील. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक झाल्या, ज्यामध्ये महायुतीने घवघवीत यश मिळवले आणि सरकारला पुन्हा एकदा सरकार स्थापन करण्याचे जनमत मिळाला. यावेळी निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आलेला आहे. तर महाराष्ट्र निवडणुकीतील या निकालानंतर महाराष्ट्रातील महिलांमध्ये आनंदाची लाट उसळली असून आता विजयात मोलाचा वाटा उचललेल्या राज्यातील लाडक्या बहिणींना महायुतीच्या विजयाचा अधिक आर्थिक लाभ मिळणार आहे, म्हणजेच 1500 रुपयावरून 2100 रुपये. मग या लाडक्या बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी येणार? महाराष्ट्राच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 5 हप्ते जाहीर करण्यात आलेले आहेत. 5 हप्ते तुम्हाला 1500-1500 रुपयाचे मिळालेले आहेत आणि ह्या 5 हप्ते मिळाल्यानंतर राज्यात आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच नोव्हेंबरमध्ये योजनेचा अखेरचा हप्ता देण्यात आला. तर आता पुढील हप्ता कधी येईल आणि किती पैसे मिळतील याकडे लाडक्या बहिणींची नजर लागून आहे. तर ladki bahin yojna राज्य सरकारद्वारे राबवली जात असून महाराष्ट्र सरकारने निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात या योजनेतील पैसे वाढवणार असल्याचे आश्वासन दिले होते. तर आता सरकारचा सत्तेवर परतण्याचा मार्ग मोकळा झाला असून या योजनेतील पैसे वाढवण्याचे आश्वासन सरकार पूर्ण करेल. योजनेत किती रक्कम वाढवली जाईल हे जाणून घेऊया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल जवळपास स्पष्ट झाले असून महायुती आघाडीला बहुमत मिळाले आणि भाजप राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकालानंतर राज्यातील महिला सर्वाधिक खुश असतील, कारण आता लाडली बहीण योजनेतील रक्कम वाढणार आहे. निवडणुकीपूर्वीच महायुतीच्या जाहीरनाम्यात याबाबत उल्लेख होता. सध्या महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत दिली जात आहे. तर जाहीरनाम्यात 1500 रुपयांची रक्कम 600 रुपयांनी वाढवून 2100 रुपये करण्यात येणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते. अशा स्थितीत आता पुन्हा महायुती आघाडीचे सरकार स्थापन होणार असल्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभही वाढणार आहेत.
वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार राज्यातील 2.34 कोटी सदस्य महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळत असून या योजनेसाठी आलेल्या 13 लाख बहिणींचे अर्ज अद्याप प्रलंबित आहेत. म्हणजे अजूनपर्यंत 13 लाख बहिणींच्या अकाउंटमध्ये एकही रुपया जमा झालेला नाही. जे नवीन सरकार स्थापन होताच हे प्रलंबित निकाल किंवा प्रलंबित अर्ज निकाली काढण्यात येणार आहेत. एकतर हे अर्ज निकालात काढून सर्वांचे पैसे एकाखटी टाकण्यात येतील किंवा ज्या महिलांचे अर्ज आतापर्यंत प्रलंबित आहेत त्यांना सोडून बाकीच्यांना आतापर्यंत जे पैसे मिळत होते त्या पद्धतीने बाकीच्या महिलांना पैसे हे देण्यात येतील. अशा प्रकारच्या दोन संभाव्यता आहे. म्हणजेच अद्याप 13 लाख बहिणींचे अर्ज निकालात काढलेले नाहीत. म्हणजे या 13 लाख बहिणींना अद्यापपर्यंत एकही रुपया त्यांच्या अकाउंटमध्ये मिळालेला नाहीत. कदाचित सरकार स्थापन झाल्या झाल्या हे अर्ज निकालात काढण्यात येतील आणि मग सर्व महिलांना एकाखटी पैसे टाकण्यात येतील. किंवा असंही होऊ शकतं की हे 13 लाख महिलांना डिसेंबर महिन्याचे सुद्धा पैसे नंतर मिळतील आणि बाकीच्यांना जे आतापर्यंत मिळत आलेले होते त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटवर डिसेंबर महिन्याचे टाकण्यात येतील आणि मग नंतर ह्या 13 लाख बहिणींच्या अकाउंटवर पैसे टाकण्यात येतील, असंही होऊ शकतं. मग तुम्ही म्हणाल आता हे पैसे केव्हा येतील, तर लक्षात घ्या, आता सरकारचा शपथविधी जसाही होईल, सरकार जसंही सत्ता स्थापन करेल तसंही लाडक्या बहीण योजनेसंदर्भात हालचाली सुरू होतील. कारण की लाडक्या बहिणींनीच इतकं भरभरीत यश या सरकारच्या पारड्यात टाकलेलं आहे. त्यामुळे लवकरच सरकारसुद्धा तुमच्या पारड्यामध्ये तुमचे पैसे टाकून देईल. बाकी तारखेबाबत आणखीन काय अपडेट आली तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलवर ते कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला नक्की एक काम करायचं आहे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मग भेटूया पुढील एखाद्या दमदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तरी धन्यवाद.